दिसलं पाहिजे, एकदम दिसलं पाहिजे असं. हे धरा बरं तुम्ही असं. हा, चालू. वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या या प्लॅटफॉर्मवरनं आम्ही पुन्हा एकदा RTOच्या चोऱ्या माऱ्या आणि वजन काट्यातली हेरफार ही तुमच्या समोर आणतो आहोत लाईव्ह. आत्ता आम्ही आहोत पेठ रोडच्या ST महामंडळाच्या या वर्कशॉपमध्ये, जिथे वाहनं आणून उभी केली जातात आणि त्यांचं वजन जे आहे ते इथं चेक केलं जातं. तर आत्ता ही गाडी आहे K 29 C 1901. हिला किती किलो जास्त आहे म्हणून फाईन केला आहे?
700 किलो, 710 किलो.
700 किलो, 710 किलो जास्त आहे म्हणून फाईन केलेला आहे. पण हा काटाच फॉल्टी इथला. हा हा, ज्याच्यावरनं आता कंपनीमधनं जे हे केलेलं आहे काटा, तो बघा, कंपनीकडनं काटा केलेला आहे, त्याची पावती आहे.
37,500.
ते किती वजन दाखवत आहे? कितना वजन दिखात आहे? हे बघा, 49,590 किलो आहे.
49 590. हां, आता 2 मिनिटं. आता एक आता हे बघा, 2 मिनिटं ऐका.
हा, आणि आता इथे आणि इथे जो काटा केलेला आहे,
हे बघा, हे RC आहे त्यांचं.
हा धर असं असं खाली पडू देऊ नको काही, हे खाली पडू नको देऊ. हा, हे RC book आहे यांचं, 47,500.
47,500. तर याच्यात एक टनाची कितना 1900.
49 500 छोड़ते बॉर्डर पे.
हां, 1900 500, 500 सोडतात ते धरून 1900 49 500 बरोबर आहे.
हा, 590.
हां, हे बरोबर आहे. पण आता या ठिकाणी काटा केला, काटा केल्यानंतर
हा, आता ST महामंडळाच्या इथल्या पार्वती वे ब्रिज कुठे आहे तो पार्वती वे?
हे काय शेजारीचे
हा, इथं ST महामंडळाच्या शेजारी पार्वती वे ब्रिज आहे. तर त्या वे ब्रिजवरनं 50,300 हा हे आलेलं आहे बघा. हे बघा, हे इथं आहे 49,590, 50,300. आता या मॅडम आमचं आहे ना रेकॉर्डिंग करताय, हे बघा, दाखवा त्यांना.
दाखवून द्या, दाखवून द्या.
हे का करता असं माहिती का? आपण ज्या ज्या वेळेला आहे ना सरकारी चोऱ्या पकडतो, तर हे सरकारी जे नोकर आहेत हे स्वतःला मालक समजतात, जेव्हा की आम्ही मालक आहे या देशाचे. आम्ही तर चोर उचक्केने आम्ही खुलेआम लाईव्ह करतो. तर ही चूक करताय तुम्ही. आणि महिला असल्याचा गैरफायदा घेऊ नका, बिलकुल गैरफायदा घेऊ नका.
इकडे उभे राहा, इकडे उभे राहा.
तुम्ही आहे ना सरकारी नोकर आहात, आमचे नोकर आहात, लक्षात घ्या. काय चुकीचं करताय तुम्ही आणि तुम्ही दबाव आणायला पाहताय आमच्यावर. आम्ही चोऱ्या पकडतोय, आम्ही चोऱ्या पकडतोय, लक्षात घ्या.
आम्ही काय चोऱ्या केल्या का तुमच्या?
चुकीचे कामं करू नका. आणि सरकारी नोकरच जेव्हा चोऱ्या करतात ना त्याच वेळेला ते व्हिडिओ करतात. आणि आजपर्यंत आमचा सगळी देशामध्ये आग लागली, सगळीकडे लोक लाईव्ह करतायत, देशभर लाईव्ह करतायत, कारण सरकारच आणि सरकारी नोकरच चोऱ्या करतायत. आता इथं 700 किलोची चोरी झाली आहे म्हणून आम्ही लाईव्ह करायला आलो.
त्या 700 किलोला
आणि हे काय करणार, याचं पोलिसाला पाठवणार. आम्ही 3 महिने सेंट्रल जेलला जाऊन आलो, पण आम्ही कामं थांबवणार नाही. आम्ही स्वातंत्र्य सैनिक लोक आहे. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई हे लक्षात ठेवा. आम्ही हे सगळे तुमच्यातले काळे इंग्रज आहे ना, त्यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
700 किलोची चोरी केली, 700 किलोची चोरी.
चला त्या काट्यावरती.
आज त्या गाडीचे हाल बघा, त्या गाडीला टायर नाही. हे बघा, त्या गाडीला टायर नाही, कसे चालवतात त्यांचं त्यांना माहिती. हे बघा, 38,000चा एक टायर आहे.
38,000चं एक टायर आहे, एक टायर 38,000.
कशा चालवायच्या गाड्या? राज्यभर देशभर सगळ्या गाड्यांना खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्याने पैसे वाटत यावं लागतं. जर ट्रान्सपोर्ट कॉस्ट वाढली तर महागाई वाढणारच आहे. आणि चोऱ्या कोण करतंय? आरटीओ वाले चोऱ्या करताय. 700 किलोची चोरी केली आणि कितीचा दंड केला?
700 किलोला 26,000 रुपये 710 किलोला हे आलं.
37,500.
या 700 किलोच्या चोरीमध्ये जेव्हा की हे ओव्हरलोड नाहीये वाहन, तरी चोरी दाखवून म्हणजे एक्स्ट्रा ओव्हरलोड दाखवून 26,000 रुपयाचा दंड केलाय.
37,500 खाली टोटल बाना.
आणि टोटल आहे 37,500. हे बघा, हा, आणि हे टायर खराब आहे ना म्हणून त्याचा सुद्धा दंड केला.
टायरचं नुकसान दाखवलं, त्याचा दंड केला. हे टायर खराब आहे म्हणून 37.
अरे फाट फाट फाटते, एवढं सगळं घेऊन चालायचं म्हटल्यावर तेवढं भाडं नाही मिळत. स्पर्धा आहे, दुसरा गाडीवाला भाडं घेऊन जातो. आज 37-38 हजाराचं टायर आहे, याची लाज ठेवा जरा. स्वतः गाड्या चालवून दाखवा, स्वतः धंदा करून दाखवा. देशभर लूट चालू आहे आरटीओ वाल्यांची. नितीन गडकरी साहेब, तुम्ही.